नमस्कार मित्रांनो, सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा होणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये प्लास्टर करण्याचा खर्च कसा काढायचा, प्लास्टर एक ब्रास असेल, दोन असेल, पाच असेल, दहा असेल किंवा कितीही ब्रास प्लास्टर असेल, प्लास्टर करण्यासाठी टोटल मटेरियल किती लागणार आहे, मटेरियलचा खर्च किती येऊ शकतो, लेबरचा खर्च किती येऊ शकतो, या व्हिडिओमध्ये माहिती मिळणार आहे. मित्रांनो, आपल्या या चॅनलवरती कन्स्ट्रक्शन विषयी सर्व माहिती मिळत असते, त्यामुळे सर्वात आधी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये तुम्हाला एक भिंत म्हणजे एक ब्रास प्लास्टर करण्यासाठी टोटल मटेरियल किती लागणार आहे किंवा लेबर खर्च किती येणार आहे, एक ब्रासच्या भिंतीसाठी तुम्हाला हिशोब सांगितलेला आहे. तुम्हाला पाच भिंतीचा पाच भिंतीचं प्लास्टर करायचं असेल म्हणजे पाच ब्रासचं प्लास्टर करायचं असेल, दहा ब्रासचं प्लास्टर करायचं असेल, तुम्ही त्याप्रमाणे कॅल्क्युलेशन करू शकता. या व्हिडिओमध्ये फक्त एका ब्रासचा हिशोब सांगितलेला आहे प्लास्टर करण्यासाठी. सिमेंट किती लागणार आहे, एक ब्रास प्लास्टर करण्यासाठी दीड बॅग सिमेंट लागणार आहे. बांधकाम जर व्यवस्थित असेल तर दीड बॅगच्या ऐवजी दोन बॅग सुद्धा लागू शकतं, पण आपण नॉर्मल एक ॲव्हरेज काढलेला आहे, दीड बॅगच्या आसपास लागू शकतं. एका सिमेंट बॅगची खरेदीची किंमत आपण एक सरासरी चारशे रुपये धरलेले आहे, दीड बॅगचे झाले सहाशे रुपये. म्हणजे आपल्याला एक ब्रास प्लास्टर करण्यासाठी सिमेंटसाठी किती खर्च येऊ शकतो, सहाशे रुपये खर्च येऊ शकतो. समजलं मित्रांनो? आता प्लास्टर सँड किती लागणार आहे, प्लास्टर सँड एक ब्रास प्लास्टर करण्यासाठी दहा सी एफ टीच्या आसपास प्लास्टर सँड लागणार आहे. सी एफ टी म्हणजे काय, घनफूट. दहा घनफूटच्या आसपास आपल्याला प्लास्टर सँड लागणार आहे. प्लास्टर सँडचा खरेदीचा रेट आपण ऐंशी रुपये पर सी एफ टी धरलेला आहे. दहा सी एफ टीचे झाले आठशे रुपये, म्हणजे आपल्याला प्लास्टर सँड खरेदी करण्यासाठी आठशे रुपये खर्च येणार आहे. मित्रांनो, जर भिंत खराब असेल किंवा लेवलमध्ये नसेल तर थोडंफार जास्त सुद्धा तुम्हाला प्लास्टर सँड लागू शकते, म्हणजे दहाच्या ऐवजी अकरा किंवा बारा सुद्धा तुम्हाला C F T plaster sand लागू शकते. पण एक ॲव्हरेज आपण धरलेला आहे की दहा सी एफ टीच्या आसपास लागू शकते. मित्रांनो, आजचा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला एक अंदाज डायरेक्टली लागणार आहे की मटेरियलचा तुम्हाला अंदाज येण्यासाठी आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा होणार आहे. प्लास्टर सँडसाठी किती खर्च येऊ शकतो, एक आठशे रुपये खर्च येऊ शकतो. आता मटेरियलचं झालं, सिमेंट आणि प्लास्टर सँडचा लेबर खर्च किती येऊ शकतो. मित्रांनो, एक ब्रासची जी भिंत आहे म्हणजे शंभर स्क्वेअर फूटची एक भिंत आहे. मित्रांनो, प्लास्टरचा जो रेट आहे आपण तो पंचवीस रुपये पर स्क्वेअर फूट धरलेला आहे, म्हणजे ब्रासनुसार दोन हजार पाचशे रुपये ब्रासनुसार होणार आहे. पंचवीस रुपये जर आपण पर स्क्वेअर फूट धरलं तर ब्रासनुसार होणार आहे दोन हजार पाचशे रुपये ब्रास. मित्रांनो, जो प्लास्टरचा रेट आहे हा रेट काही ठिकाणी कमी जास्त येऊ शकतो. तुम्ही कोणत्या भागामध्ये राहता, ग्रामीण भागामध्ये राहता का शहरी भागामध्ये राहता, तुम्ही ज्या भागामध्ये जाता राहता तिथे प्लास्टरचा रेट काय चालू आहे त्याप्रमाणे तुम्ही कॅल्क्युलेशन करू शकता. पण आपण प्लास्टरचा जो रेट आहे तो पंचवीस रुपये पर स्क्वेअर फूट धरूया. आपलं एक ब्रासची जी भिंत आहे म्हणजे शंभर स्क्वेअर फूटची एक जी भिंत आहे त्याचं मित्रांनो पंचवीस रुपयाच्या रेटनुसार होणार आहेत पंचवीसशे रुपये, म्हणजे दोन हजार पाचशे रुपये. आपलं सिमेंटचा हिशोब किती आला होता? टोटली सहाशे रुपये. प्लास्टर सँडचा किती आला होता? आठशे रुपये. आणि लेबर खर्चाचा किती आला होता? एक अडीच हजार रुपये. या सर्वांची जर टोटल बेरीज केली तर मित्रांनो एका ब्रासचा आपल्याला अंदाज लागणार आहे. या सर्वांची जर टोटल बेरीज केली तर तीन हजार नऊशे रुपये मित्रांनो उत्तर येणार आहे. म्हणजे एक ब्रास प्लास्टर करण्यासाठी मटेरियल खर्च आणि लेबर खर्च एक तीन हजार नऊशे रुपये, म्हणजे एक सरासरी चार हजार रुपयाच्या आसपास तुम्हाला टोटली खर्च येऊ शकतो. तुम्हाला आता किती ब्रास प्लास्टर करायचा आहे त्याप्रमाणे तुम्ही कॅल्क्युलेशन करा. व्हिडिओ आवडला ना मित्रांनो तर व्हिडिओला लाईक करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.